नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदान संदर्भातील, कांदा भावासंदर्भातील आपण बघणार आहोत आणि शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भात सुद्धा महत्त्वाची बातमी बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो. काय महत्त्वाची बातमी आहे सविस्तर संपूर्ण जाणून घ्या. करू शकता, केंद्र सरकारच्या केंद्र पथकांनी अहवालाने केंद्र कांदा उत्पादकांचा घात. <coughs> नोव्हेंबर महिन्यात <coughs> एका केंद्रीय पथक महाराष्ट्रात येतं, कांदा पिकाची पाहणी करतं. कारण काय तर दुष्काळाची स्थिती निर्माण झालेली असते. पाहणी केल्यावर केंद्रीय पथक सरकारला अहवाल सादर करतं. या अहवालात पथक सांगतात की यंदा दुष्काळाची स्थिती आहे. त्यावर पुढं काय होतं तर केंद्र सरकार आयात करणं मिळ आयात करणं मिळ मिळतं आणि केंद्र सरकार डिसेंबर महिन्यात पुढाकार पुढांच्या मा विचार न करता मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यात बंदी घालतं. कारण केंद्र सरकार ग्राहकांचंही सांभाळायचं असतं, त्यासाठी शेतकऱ्यांचा बळी द्यायचा केंद्र सरकार हयगय करत नाही. महाभारताच्या अर्जुनाला जसा फक्त पोपटचा डोळा दिसत होता, तसंच सध्या केंद्र सरकार निवडणूक दिसायला लागली आहे. कांदा महाग झाला तर त्याची किंमत ग्राहक निवडणुकीत वसूल केल्याशिवाय राहणार नाही अशी केंद्र सरकारची भीती आहे. पण केंद्रीय पथकाने दिलेल्या माहिती चुकीची असून कांदा उत्पादक मेहनत सडणारी सडवणारी आहे. देशातील कांदा उत्पादक यंदा घट येईल असा अंदाज केंद्रीय पथकाने नोव्हेंबर महिन्यात केंद्र सरकारसमोर सादर केला होता. निर्यात बंदी केल्यानंतर बाजार कांदा मोठ्या प्रमाणात घसर घसरण दिसायला लागली होती. ज्या ग्राहकांनी हिताचे या ठिकाणी <clears throat> केंद्र सरकारने निर्यात बंदी घातली त्या ग्राहकांची कांदे दर वाढल्याची ओरड नव्हती, पण तरीही केंद्र सरकारने निर्यात बंदी अवदसा सुचवली. निर्यात बंदीनंतर बाजारात कांद्याची आवक वाढली आहे. बाजारात आवक वाढल्यामुळे दर घसरली आहे. तुमचं मत प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून शकता. धन्यवाद. अपडेट मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून व्हिडिओ तोपर्यंत धन्यवाद.